जेव्हा तुमचं मन दुःखी असेल किंवा एकटे पडले असाल त्यावेळी नक्की हा व्हिडिओ बघा. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले आहे, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी तुम्हाला पण मिळेल. आयुष्यामध्ये अनेकदा अशी लोक आपल्याला रडवतात, त्यांच्या आनंदासाठी आपण आपला हसूसुद्धा विसरतो. आपण शेवटी सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे, तर मग आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? आपण जास्त पण चांगलं वागू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. कधी कधी काहीच न करता आपण चुकीचे ठरवले जातो, कारण लोकांना जसं वाटतं तसे तुम्ही वागत नाहीत. खऱ्या लोकांना कधी कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज पडत नाही. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जी तुम्ही पैसे देऊनसुद्धा खरेदी करू शकत नाहीत. एका व्यक्तीला धोका देऊन दुसऱ्या व्यक्तीला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. वेळ आहे तोपर्यंत स्वतःला बदलण्याकडे लक्ष द्या, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती बदलते. आयुष्यामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या कौतुकापेक्षा खूप चांगली असते. आजकाल हे कोणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. मन तर अजूनही जिवंत आहे, फक्त भावना मेल्या आहेत. तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडण्यामुळे लोकांना काहीही फरक पडत नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा. या जगाला खोटे लोकच आवडतात. थोडं जरी खरं बोललं तरी लोकांना आजकाल राग येतो. जे लोक धोका भेटल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतर सुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपली कामं करत राहतात, अशी लोक देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हेच लोक आयुष्यात जिंकतात. या गोष्टीचं दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोलाल ते करून दाखवताल. कोणी तुमच्या कितीही जवळचं असलं तरी सगळ्यात आधी तो स्वतःचा फायदाच पाहतो. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसला पाहिजे, ज्या ठिकाणी तुम्हाला 10 सेकंदसुद्धा महत्त्व दिलं जात नाही.
आपला तोच असतो जो कोणाही दुसऱ्यासाठी तुम्हाला टाळत नाही. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जिथे मन तर दुखी आहे पण तोंडावर हसू ठेवावं लागतं. महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचं असूनसुद्धा तुमची साथ देतो. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यांवर ठेवल्या तो आयुष्य हरला. कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस एकटाच चालतो. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. एक, चुगली करणारे, जळणारे, स्वार्थी आणि मतलबी. असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसे काही ते तुमचे खूप जवळचे आहेत, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो. काही लोक येतात तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तरी तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी जिंकायला शिकवते. नशीब आणि आपल्या लोकांचा काही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा. आरती उठताना तर द्वेष करणारे पण रडतात. जेव्हा मन नाराज कोणा आपल्या व्यक्तीवर असेल तर माणूस ओरडत नाही तर रडतो. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमात सुद्धा डंकच मारेल. काही लोक या विंचवासारखी असतात. तुम्ही कोणत्याही कामांमध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावरती गर्व असेल. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोकं रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून. रोज रंग बदलत असतात या लोकांचे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलण्याची पद्धत बदलून जाते या लोकांची. त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं बंद होतं. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात.
प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपून टाकणेच बरोबर असते. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोक तुम्हाला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालून घेऊ नका. महालामध्ये येऊन घर विसरतात. आजकालचे लोक थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकीसुद्धा विसरतात. ज्यांचं मन स्वच्छ असतं बऱ्याच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. कोणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तुमची काय किंमत आहे. आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलेलं नाही. या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो जो तुम्हाला विचारून चुना लावतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.